Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो कोळगाव येथील बापकरवाडीमधील या कांद्याच्या प्लॉटमध्ये. ह्या कांद्याचा प्लॉट हार्वेस्टिंग चालू आहे, म्हणजे काढणी चालू आहे. तर आपण बघू शकता या कांद्याला चमक वगैरे कशा पद्धतीने आली. या भागामध्ये आपले ऋषिकेश दत्तात्रय बांदल हे कोळगावमध्ये काम करतात आणि गारगावमध्ये दत्तात्रय दस सर हे काम करतात. तर यांच्यामार्फत आपण शेतकऱ्यांची पहिल्यांदा ओळख करून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव वगैरे सांगा.
नमस्ते, माझं नाव सुरेश भापकर.
तर ह्या कांद्याला तुम्ही बांदल सरांकडून कुठलं कुठलं प्रोडक्ट दिले बांदल सर तुम्ही?
आम्ही भापकर सरांना पहिल्यांदा स्टार्टिंगला रूट मॅजिक, कांदा पेशल आणि मायक्रोन्यूटंट हे पाटपाण्यातून आणि स्प्रेमध्ये रामा गोल्ड स्टीम ग्रो आणि मायक्रोन्यूटंट हे चिलेटेड मायक्रोन्यूटंट हे स्प्रेमध्ये दिलं होतं. तर त्याचा रिझल्ट म्हणजे कांद्याची चाकाकी, मानजाड, फुटवा वगैरे. पुढील माहिती म्हणजे आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊ.
रामाटेक ॲग्रोचे प्रोडक्शनमुळं आमच्या उत्पन्नात भरघोस अशी वाढ झाली आणि पहिल्यांदा रूट मॅजिक वगैरे दिल्यामुळे कांद्याची वाढ, सेल्फ मुळी वगैरे भरपूर चांगला रिझल्ट आलेला आहे आम्हाला.
तुम्ही दरवर्षी कांदा करता. ह्या भागामध्ये तुमच्या इथं काही लोकांचा कांदा असतो 5 एकर, काही लोकांचा 3 एकर, 4 एकर, 10 एकर, 15 एकर.
हो.
तर आपली ही रासायनिकला बगल देऊन तुम्ही हे जैविक रामा ॲग्रोटेकचं आपलं जे प्रोडक्ट वापरले, तर ह्याचा तुम्हाला कांद्यामध्ये रिझल्ट काय वाटला आणि कसं काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे समाधान आहेत का तुम्ही?
नाही, समाधानी तर 100% आहे, परंतु सांगायचं म्हणजे प्रामुख्याने की विषमुक्त शेती करण्याचा आमचा उद्देश आहे.
हां,
म्हणून आम्ही बांदल सरांनी आम्हाला ज्यावेळेस गार्डन केलं बा तुम्ही याच्या वळा, तर आम्ही सर्व शेतकरी बांधवांना एवढं सांगू इच्छितो की बा शेतकऱ्यांनी हे विषमुक्त शेतीकडे न वळता, रासायनिक न वळता जे रामाटेक ॲग्रोचे जे प्रोडक्ट्स आहेत अगदी एकदम लक्षणीय बदल होतो शेतीमध्ये बी आणि शेतीचा पोत वगैरे. आणि तुम्ही जे पाहताय हे जी कांद्याची क्वालिटी वगैरे आहे ते अगदी उत्कृष्टपणे आहे. त्याच्यामुळे ना सर्व शेतकऱ्यांनी माझं एक म्हणणं आहे की त्यांनी बाबा रामाटेक ॲग्रोचं वापरलं तर काहीच अडचण नाही, अगदी रिझल्ट व्यवस्थित येते.
तुम्हाला आता जो तुम्ही जे प्रोडक्ट वापरले फवारणी, तुम्हाला ह्या कांद्यात कसा कसा बदल होत गेला सुरुवातीपासून, तुम्हाला काय फरक जाणवत गेला?
हो हो. ज्यावेळेस लागवड झाल्यानंतर आम्ही आंबवणी आणि दुसरं पाणी असे आम्ही त्यावेळेस आहे ना सरांना मार्गदर्शनासाठी बोलवलं. तर सरांना म्हटलं यासाठी काय करावं लागेल, कारण रान हे थोडं हलक्या प्रतीचं रान आहे ना, त्यामुळे सर म्हटलं याला आहे ना तुम्ही रूट मॅजिक वगैरे आणि कांदा स्पेशल हे द्या, तर चालतंय म्हणलं. मग त्यांच्या कारणानुसार आम्हाला त्यांनी वेळोवेळी येऊन त्यांचे सगळं मार्गदर्शन दिल्यामुळं कांद्याची व्यवस्थित प्रत निघाली आहे आम्हाला.
रूट मॅजिकमुळे काय तुम्हाला फरक झाला मुळीसाठी?
रूट मॅजिकमध्ये या गेल्या वर्षी आम्ही कांदा केला होता, परंतु गेल्या वर्षी पाऊस जास्त होता आणि काय झालं, आम्ही रासायनिक खत टाकले. रासायनिक खताने काय झालं, कांद्याची वाढ वगैरे नाही झाली. परंतु रामाटेकच्या हे रूट मॅजिकमुळे ना कांद्याची मुळी वगैरे सर्व व्यवस्थित चालली.
जारवा चांगला चालला तो.
जारा वगैरे तुम्ही पाहताय ना, जारा वगैरे सगळं चांगलं चाललं आहे.
तिथून पुढं कांदा स्पेशल म्हणजे रामा ॲग्रोटेक
मुळकुचचं प्रमाण.
हो,
प्रसिद्ध प्रोडक्ट आहे, तर त्याचा तुम्हाला काय फरक पडला?
त्याच्यामुळं कांद्याला चकाकी, सेलचं हे होणं आणि कांद्याची साईज वगैरे, मुळीला बी बदल आणि जसं जसं कांदे आपण सोडू त्याप्रमाणे त्याची त्यांनी कार्ययोग्य केलेली आहे.
पातींची संख्या वगैरे वाढाय, पंजा वगैरे,
हा, पात्यांची संख्या वगैरे भरपूर, म्हणजे आपलं जे पाजेन तसं कांद्याची प्रतवार निघालेली आहे.
पान जाड झाली का?
पंजा वगैरे व्यवस्थित तयार झाला.
हो, पंजा वगैरे चांगला निघालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये सरांनी सांगितल्या प्रमाणे आपली रामा ॲग्रोटेक ही भारतातली अग्रगण्य कंपनी आहे आणि ही ह्या कांदा पिकामध्ये आमूलाग्र बदल घडवती. सरांनी आपलं मार्गदर्शन केलं की विषमुक्त शेती ही प्रत्येक येणारा ग्राहक असेल त्याला विषमुक्तच कांदा खायला भेटला पाहिजे, याच्यामुळे ह्या सरांनी हे वापरलंय.
हो हो हो,
तर सर, तुम्ही समाधानी आहात ना?
100% आम्ही समाधानी आहेत.
पुढच्या आमच्या तमाम शेतकरी बांधवांना अजून काय कुठला सल्ला देताल तुम्ही?
नाही, तमाम बांधवांना एवढा सल्ला देऊ इच्छितो की तुम्ही रासायनिक खताऐवजी रासायनिक खत थोडं वापरा, परंतु जे आपलं जैविक खताकडे शेतीचे भर दिल्याने ना आपले पारंपरिक शेतीला त्याच्यापासून आपल्या शेतीचे बी पोत सुधारेल, शेती बी म्हणजे अन्न बी आपल्याला आपण आपल्या दुसऱ्या बांधवालाच देऊ शकतो, देतोय ना आपण.
पारंपरिक.
शेतकरी हा राजासारखा आहे, त्याला प्रजासारखं हे करावं लागतंय ना, त्याच्यामुळे ना आपण विषमुक्त शेती करून तुम्ही हे प्रोडक्शन वापरा.
तुमचे मित्र आहेत, तुम्हाला कसं वाटतो कांदा यांचा बघता येता जाता?
कांद्याचं पीक टकाटक आलेलं आहे त्यांचं.
साईज वगैरे कशी आहे त्याची?
तो तुमचं गाव कुठलं पाहुणं?
एकदम ओके. इथलंच आहे.
इथलाच आहे.
हां.
हो,
बरं, तुमच्याकडे कांदा असतो का भरपूर प्रमाणात?
हा, चालेल.
बरं, तुमचा कांदा ह्यांचा कांदा म्हणजे ह्या कांद्याची साईज वगैरे कशी वाटते तुम्हाला?
हा, नाही नाही, लय फरक आहे.
म्हणजे चमक चकाकी बरी आहे का?
हा, समजा समजा योग्य आहे.
एक नंबर आहे ना?
हा.
दिलेल्या माहितीबद्दल आपण भापकर सर धन्यवाद.
माहितीबद्दल.
नमस्ते, रामकृष्ण.
नमस्कार. रामकृष्ण हरी.